मासा पाण्यातच का राहतो? पक्षी उडतो कसा? प्रत्येक प्राणी इतका वेगवेगळा का आहे? या प्रश्नाचे उत्तर शोधूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया सजीवसृष्टी अनुकूलन व वर्गीकरण यातील दुसऱ्या भागाला.
मित्रांनो, पुढील घटक आहे प्राण्यांमधील अनुकूलन. आत्ताच आपण काय शिकलो की वनस्पतींमधील अनुकूलन कसं होतं आहे, म्हणजे त्यांच्या सवयींमध्ये काय बदल होतात किंवा त्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी ते स्वतःमध्ये कोणते बदल करतात. तसंच आपल्याला काय करायचं आहे, प्राण्यांमधील अनुकूलन पाहायचं आहे. तर पहिला जो मुद्दा आहे तो काय आहे, पाण्यात आढळणाऱ्या प्राण्यांमधील अनुकूलन. आता पाण्यात काय काय आढळतं रे, तर पाण्यामध्ये आढळणारा जो काही मासा आहे, बदक आहे किंवा जो काही बेडूक आहे, ह्यामध्ये कसं काय बदल होतात की ते पाण्यामध्ये राहू शकतात. तर पाण्यामध्ये जो काही मासा आहे ह्या पाण्यात श्वास घेण्यासाठी त्यांना काय असतात रे, कल्ले असतात. काय असतात माशांना, काय असतात, श्वसन करण्यासाठी कल्ले असतात. आणि पोहण्यासाठी त्यांना काय असतात रे, हे काय असतात, पर असतात. जसे श्वसन करण्यासाठी कल्ले, तर पोहण्यासाठी काय असतात त्यांना, पर असतात. तसेच तरंगण्यासाठी त्यांच्यामध्ये काय असतात रे, हवेच्या पिशव्या. काय असतात, हवेच्या पिशव्या. यामुळे मासा काय करू शकतो रे, पाण्यामध्ये पोहू शकतो. तसंच जे काही पुढील उदाहरण आहे बदक. आता हे जे काही बदक आहे तर ह्या बदकाला पाण्यामध्ये वल्हवण्यासाठी पडदे असलेली काय असतात रे, पावले असतात. म्हणजे जे काही पावले आहेत त्यांना काय असतात रे, जे काही पडदे असतात. म्हणजे जर तुम्ही कधी होडीमध्ये बसला असाल तर ते होडीचे जे काही नाव वल्हवताना जसे काही ते सपाट भाग असतो, तसंच त्यांच्या जे काही बोटांमध्ये काय असतो रे, सपाट भाग असतो किंवा ते पडदे असतात. लक्षात आलं का? तसेच त्यांचे पंख किंवा हे जे काही पिसे आहेत ती कशी असतात रे, तेलकट असतात. कारण जे काही पाण्यामध्ये राहूनसुद्धा तुमचे शरीर ओलं होत नाही. हे का होत नाही, तर जसं आपण वनस्पतींमध्ये पाहिलं, जसे की कमळ किंवा जे काही जलपर्णी आहेत त्यांच्या पानांवर काय असतो रे, मेणाचा थर असतो. तसेच हे जे काही बदक आहेत त्यांची पिसेसुद्धा काय असतात रे, किंवा पंख हे काय असतात, तेलकट असतात. तर पहिला जे काही वैशिष्ट्य आहे ते काय आहे, पहिलं वैशिष्ट्य, तर पहिलं वैशिष्ट्य आहे की पडदे असलेली काय आहेत त्यांची पावले. पडदे असलेली काय आहेत त्यांची पावले आहेत. आणि दुसरं काय, त्यांचे पंख किंवा पिसे हे काय असतात रे? तेलकट असतात. ही पिसे तेलकट असतात. त्यानंतर जे काही तिसरं वैशिष्ट्य आहे ते कशाचं आहे रे? बेडकाचं. आता हे जे काही बेडूक आहे ह्या बेडकाच्या सुद्धा काय आहेत रे? हे जे काही पाय आहे ह्या पायातील जे काही बोट आहेत ह्या बोटांमध्ये काय असतात रे? पडदे असतात. तसेच त्यांची त्वचा ही कशी असते? बुळबुळीत असते आणि त्रिकोणी डोके, यामुळे तो काय होतो रे? पाण्यामध्ये सहज पोहू शकतो. काय काय असतं? तर पहिलं जे वैशिष्ट्य आहे काय आहे त्याची बुळबुळीत त्वचा. त्यानंतर जे काही दुसरं वैशिष्ट्य आहे ते काय आहे रे, की हा जो काही बेडूक आहे हा बेडूक काय करतो रे, जेव्हा तो जमिनीवर असतो तेव्हा तो जे काही नाक आहे किंवा फुफ्फुसाद्वारे काय करतो रे, तो श्वसन करतो. तर जमिनीखाली तो कशाद्वारे श्वसन करतो, ही जी काही त्वचा आहे ह्या त्वचेद्वारे काय करतो तो श्वसन करतो. म्हणून बेडकाला आपण काय म्हणतो, उभयचर. उभयचर म्हणजे दोन्ही ठिकाणी पाणी आणि जमीन ह्या ठिकाणी आढळणारा जो काही प्राणी आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, उभयचर. लक्षात आलं का तुम्हाला की जे काही पाण्यात आढळणारे जे काही प्राणी आहेत तर त्यांच्यामध्ये कोणती कोणती वैशिष्ट्ये असतात. तर दुसरं बघूया. चला विद्यार्थी मित्रांनो, दुसरं काय आहे रे, जंगल व गवताळ प्रदेश या ठिकाणी आढळणाऱ्या प्राण्यांमधील अनुकूलन. आता जंगल म्हणलं की तुम्हाला माहिती आहे की वाघ, सिंह, हत्ती, घोडा असे विविध प्रकारचे प्राणी तुम्हाला तिथे आढळतात. त्यातील काही प्राणी हे मांसाहारी असतात, जसे की वाघ, सिंह, हत्ती, लांडगा, कोल्हा हे काय आहेत रे, जे मांसाहारी प्राणी आहेत. तसेच जे हत्ती आहे, जे काळवीट आहे किंवा जे हरिण आहे हे काय आहेत रे, हे आहेत शाकाहारी प्राणी. आता हे जे काही मांस मांसाहारी प्राणी आहेत म्हणजे जे काही वाघ किंवा सिंह, कोल्हा, तर ह्यांचे जे काही पाय असतात हे काय असतात रे, मजबूत असतात. पहिलं वैशिष्ट्य काय आहे त्यांचे, पाय मजबूत, पाय मजबूत असतात आणि नख्यासुद्धा काय असतात रे, त्यांच्या अनुकुचीदार असतात. तसेच अनुकुचीदार त्यांचे काय असतात रे, सुळे असतात. आता हे जे काही वाघ आहे किंवा जे सिंह, कोल्हा आहेत तर ह्यांच्या तळवे, जे पायाचे तळवे आहेत त्यांना काय असते रे, गादी. त्यामुळे काय आहे, त्यांची चाहूल भक्ष्यास लागत नाही आणि त्यामुळे तो सहजपणे शिकार करू शकतो. की दुसरं वैशिष्ट्य काय आहे रे, तळवे गादीसारखे असतात.
त्यानंतर जो काही हरिण आहे, हा हरिण काय आहे रे? शाकाहारी प्राणी आहे. आता बघा रे, हा जो शाकाहारी प्राणी आहे म्हणजे जर वाघाने त्याला पकडायला आलं तर त्याला काय करता यावं? पळता यावं, म्हणून त्यांचे पाय काय असतात रे? निमुळते आणि बारीक असतात पाय. तसेच त्यांचे खूर मजबूत असल्याने त्यांना काय होते रे? वेगाने धावता येत धावता येते. तसेच जे काही झा झाडपाला आहे ते खाण्यासाठी त्यांचे दात कसे असतात रे? मजबूत असतात. हे जे काही खूर तुम्हाला दिसतात हे सुद्धा काय असतात रे? त्यांचे मजबूत असतात, खूर मजबूत असतात. त्यामुळे काय होतं, त्यांना वेगाने धावता येते. हे त्यांची काय आहे ते वैशिष्ट्य आहेत. त्यासोबतच जो तिसरा मुद्दा आहे तो कोणता आहे? वाळवंटी प्रदेशातील प्राण्यांचे अनुकूलन. आता वाळवंटी म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येतो की जो आपल्या गावामध्ये येतो तो कोणता प्राणी रे? तर तो प्राणी प्राणी आहे उंट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जो काही वाळवंट हा भाग आहे तिथे पाण्याची कमतरता असल्यामुळे ह्या त्या प्राण्यांमध्ये काय काय बदल होतात, तर त्यांच्या शरीरामध्ये पाणी साठवण्यासाठी त्या प्राण्यांची त्वचा काय असते रे? जाड असते. त्यांची त्वचा काय असते? जाड त्वचा असते. त्यासोबतच त्यांचे जे काही पाय हे लांब असतात, त्यांचे जे काही पाय आहेत हे लांब असतात. तसेच जे काही तळवे आहेत ते कसे असतात रे? पसरट आणि गादीसारखे असतात. लक्षात आलं का? जाड त्वचा असते. त्यासोबतच त्यांचं काय दुसरं वैशिष्ट्य? पाय लांब असतात. त्याचबरोबर तळवे हे पसरट व गादीसारखे असतात. त्यानंतरनं जे काही वाळवंटी प्रदेश आहे त्यामध्ये जे काही सतत येत असणारं जे काही वादळ आहे त्यातली जी धूळ रोखण्यासाठी त्यांच्या काय असतात रे? पापण्या काय असतात? लांब असतात. हे काय झालं? वाळवंटी प्रदेशातील प्राण्यांमधील अनुकूलन.
हे त्यांचं वैशिष्ट्य आहे की हा जो काही उंट आहे ह्या उंटाचे काय असते रे, पाणी टिकवण्यासाठी जाड त्वचा असते, त्यांचे पाय लांब असतात. त्याचबरोबर जे काही तळवे आहेत हे कसे असतात रे, पसरट आणि गादीसारखे असतात. तसेच धूळ रोखण्यासाठी त्यांच्या काय असतात रे, पापण्या लांब असतात. त्यानंतर जो पुढील मुद्दा आहे तो कोणता आहे रे, हिम प्रदेशातील प्राण्यांचे अनुकूलन. हिम म्हणजेच काय रे, बर्फ. आता बर्फाळ प्रदेशामध्ये जे काही राहणारे प्राणी आहेत तर ते जे काही प्राणी आहेत तर त्यांच्या अंगावर काय असतात रे, लांब आणि दाट केस असतात, त्यामुळे त्यांना काय आहे, थंडीपासून ते वाचवतात. तर त्या प्राण्यांच्या अंगावर पहिल्यांदा काय असतात रे, लांब व दाट केस असतात. ह्या केसामुळे त्यांचं काय होतं रे, थंडीपासून संरक्षण होतं. उदाहरणार्थ जे काही याक आहे किंवा ध्रुवीय ह-, अस्वल आहे, हिमबिबट्या आहेत, हे काय आहेत रे, हिमप्रदेशातील प्राणी आहेत. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? तर आता पुढे आपल्याला काय पाहायचं आहे, जो पुढचा मुद्दा आहे तो काय आहे, हवेत सं-, संचार करणाऱ्या प्राण्यांचे अनुकूलन. आता जे काही हवेत संचार करतात ते कोणते प्राणी आहेत, तर ते आहेत पक्षी. तर बघा रे, जे काही हे पक्षी आहेत हे हवेत उडण्यासाठी ह्या पक्ष्यांचं शरीर हे दोन्ही बाजूंना काय झालेलं असतं रे, निमवतं. म्हणजे हे जे काही त्यांची पक्ष्यांचं हे शरीर आहे हे दोन्ही बाजूंना काय असतं रे, निमवतं. हे त्यांचं काय आहे रे, पहिलं वैशिष्ट्य, दोन्ही बाजूंना निमवते, जेणेकरून त्यांना काय होतं रे, उडता येतं. तसेच जे काही पुढच्या पायाचे पंखांमध्ये झालेलं रूपांतर आहे किंवा पोकळ हाडे यामुळे काय होतात रे, पक्षी हवेमध्ये उडतात. जे काही, अ, पुढचे पाय आहेत त्याचं काय झालेले पंखांमध्ये रूपांतर, पुढच्या पायांचे पंखांमध्ये रूपांतर, पंखात रूपांतर. तसेच त्यांचं काय असतात रे, पोकळ हाडे, यामुळे काय होतात रे, पक्षी हवेमध्ये उडू शकतात. लक्षात आलं का? जो काही तिसरा मुद्दा आहे, सॉरी, जो काही लास्टचा मुद्दा आहे तो काय आहे रे, सरपटणाऱ्या प्राण्यांमधील अनुकूलन. आता सरपटणारे प्राणी म्हणजेच कोणते कोणते आले, जो सरडा आहे, साप आहे, हे प्राणी काय आहेत रे, सरपटतात. किंवा पाल आहे, घोरपड आहे, मगर आहे, हे काय आहेत, सरपटणारे प्राणी. तर ह्या प्राण्यांची जी काही व काही वैशिष्ट्ये आहेत तर ते काय आहेत, तर कीटक पकडण्यासाठी त्यांना काय असते रे, लांब किंवा चिकट जीभ असते. म्हणजे भक्ष्य पकडण्यासाठी लांब व चिकट जीभ.
त्यानंतरनं त्यांचे जे काही सरडा असेल किंवा जे पाल आहेत त्यांचे हे पंजे काय असतात रे? पातळ असतात. उदाहरणार्थ जो काही सरडा आहे तर हा काय करतो, धोक्यापासून धोक्यापासून वाचवण्यासाठी सभोवतालच्या परिस्थितीनुसार काय करतो रे? रंग बदलतो. जे काही उदाहरणार्थ पाल, सरडा यांचे काय असतात रे? पंजे पातळ असतात. तर या धड्यातील सर्वात शेवटचा जो काही घटक आहे तो आहे सजीवांचे वर्गीकरण. म्हणजेच काय की सजीवांच्या अंतर्गत आणि बाह्य संरचनेतील साम्य किंवा उत्क्रांतीच्या इतिहासांच्या आधारावर त्यांना ओळखणे, नाव देणे, गटात विभागणे म्हणजेच काय रे? वर्गीकरण होय. आता वर्गीकरण म्हणजेच काय, तर एक सोपं उदाहरण तुम्हाला सांगते की तांदूळ जो आपल्या घरामध्ये नेहमी असतो, पण तुम्ही ऐकलं आहे का रे की आपण काही तांदळाच्या जाती म्हणतो की काय आहेत रे? तांदूळ तर हा एकच आहे, पण ह्या तांदळाच्या अनेक जाती आहेत. जसं आपण काय म्हणतो रे, बासमती, कोलम किंवा इंद्रायणी, ह्या काय आहेत रे? भाताच्या जाती. पण ह्या काय आहेत रे? एकाच गटातील आहेत. म्हणजे तांदूळ काय आहे रे? हा एक आहे, पण त्याच्या काय आहेत रे? अनेक जाती. तसेच काही सजीव असतील म्हणजे ते बर्फ बर्फाळ प्रदेशातील असतील किंवा वाळवंटी प्रदेशातील असतील, ह्यांचं काय करायचं आपल्याला? वर्गीकरण करायचं आहे. आता हे जे वर्गीकरण करत असताना ते कशा पद्धतीने केलं जातं, तर पहिल्यांदा काय रे, हे संपूर्ण काय आहे रे? सृष्टी. ह्या सृष्टीमधील जो काय पुढचा मुद्दा आहे तो काय आहे रे? त्यामध्ये असणारा संघ, तो नक्की कोणता संघ. त्यानंतरनं पुढचा काय आहे? वर्ग, नक्की तो पक्षी किंवा तो प्राणी किंवा ती वनस्पती कोणत्या वर्गातली. त्यानंतरनं आहे गण, त्यानंतरनं आहे कुल, कुल नंतर येते ती प्रजाती आणि सर्वात शेवटी येते ती जाती. म्हणजेच मी काय सांगितलं, जे काही सजीवांचं वर्गीकरण आहे ते कसं केलं जातं, जे काही कार्ल लिनियस या शास्त्रज्ञानं द्विनाम पद्धत विकसित केली. यामध्ये पहिलं नाव हे प्रजातीचं असतं, तर दुसरं नाव काय असतं रे? जातीचं. उदाहरणार्थ बघा, जे काही मानवाचे नाव आहे तो काय आहे रे? होमो सेपियन्स. आता जो काही कार्ल लिनियस कोण आहे हा जो काही कार्ल लिनियस आहे, ह्यानं कुठली पद्धत शोधून काढली रे? द्विनाम, दोन नावे, द्वि म्हणजे दोन, द्विनाम पद्धत. ह्यामध्ये काय आहे रे? पहिलं जे काही नाव आहे ते कशाचं आहे रे? पहिलं आहे प्रजाती आणि दुसरं काय आहे रे? जाती. उदाहरणार्थ जो काही मानव आहे, उदाहरणार्थ काय घेतलंय? मानव. आणि ह्या मानवाचे नाव काय आहे रे? होमोसेपियन्स. होमो सेपियन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले की प्रत्येक सजीव स्वतःला निसर्गानुसार कसा बदलतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.